आपला खान्देश सुजलाम सुफलाम होणार केव्हा? खानदेशातून गिरणा, पांझरा, बोरी, अनेर अशा नद्या वाहतात. आता हे पाणी वाहून जात आहे. चाळीसगाव, वरखेडे, लोंढे प्रकल्पात आता पाणी अडवणार तर अक्कलपाडा पांझरेवर असून त्या दुसरा तिसरा प्रकल्प सध्या झालेला नाही. तसेच नदीवर छोटे मोठे बंधारे व्हायला हवे होते, परंतु या 5 वर्षात तसे काही झाले नाही. सोनगीर येथील तो मोठा तलाव आणि धरण किंवा वेलाने कुंडाणे येथील एखादा छोटासा मोठा जलसाठा करणारा प्रकल्प किंवा नदींवर वर्षानुवर्षे जाणारे पाणी हे खानदेशाला वाकोल्या दाखवत आहे आणि हे पाणी पिण्यासाठी, शेतीसाठी अमृत आहे. परंतु या नदीतून वाहणाऱ्या पाण्याकडे कोणत्याही नेत्यांचे लक्ष नाही. हे पाणी नद्यातून समुद्रात वाहून जाणारे पाणी प्रत्येक 75 किलोमीटरवर अडवायला हवे होते, परंतु तसे झालेले दिसत नाही. आणि जे बंधारे आहेत ते अतिशय निकामी झालेले आहे. आता त्यांचीही गरज वाटेल आणि ते जर पाणी अडवले तर सिंचनासाठी, पिण्यासाठी दिले तर या देशातील शेती आणि शेतकरी समृद्धी होईल. आणि या ठिकाणी असे जर झाले तरच तुमचा आमचा विकास होऊ शकतो. शेतीसाठी व पिण्यासाठी हे मुबलक पाणी मिळाले तर कोणालाही पॅकेजची गरज भासणार नाही. तरी शेती व शेतकऱ्यांसाठी, रहिवास करणाऱ्यांना पिण्याच्या पाण्याचे शेतीसाठीचे नियोजन हे एकत्र करून पाणी साठवण्याचा महाप्रयत्न करणे आवश्यक आहे आणि ती आपली गरज आहे. आज ना उद्या प्रत्येकाला पाण्यासाठी दारोदार फिरावे लागणारच आहे. आपल्या डोळ्या देखत नदीच्या आपण जर नदीकडे, नद्या नाल्यांकडे पाहिले तर आपल्या डोळ्या देखत नदीच्या पात्रातून, नाल्यांच्या पात्रातून पाणी वाहत जात आहे, ते समुद्राला मिळत आहे. सिंचनाखाली येणाऱ्या शेतीपेक्षा कोरडवाहू शेती जास्त प्रमाणावर आहे. या पाण्याचा वापर पंचवार्षिक योजनेत धडक कार्यक्रम आखला जावा. असे केले तर जिल्हा, तालुका, गावे सोडा, पण खानदेशाची शेती समृद्ध होऊ शकते, पिण्याच्या पाण्याची तदात मिटू शकते. या कामी आपल्या राजकारण्यांची इच्छाशक्ती प्रबल व्हायला हवी. यासाठी जनतेने पिण्याच्या पाण्याची वानवा असलेल्या गावातल्या नागरिकांनी आपल्या आपल्या गावात, आपल्या क्षेत्रात मेळावे, ग्रामसभा नियोजन कोस 10 कोसावर करण्यात आले पाहिजे. ते चक्राकार पद्धतीने झाले पाहिजे, तरच आपल्याला आपल्या शेतीला पाणी मिळू शकेल आणि आपल्या खानदेशच्या वाटेचे जे पाणी वाहत जाते, समुद्राला मिळते किंवा गुजरात ते पाणी वापर करतात, तसं आपण केले पाहिजे, असे आवाहन प. पा. स. यांनी केले आहे.